पहलगाम जम्मू काश्मीरमधील एक सुंदर निसर्गरम्य गाव. हिमाच्छादित पर्वत, वाहणाऱ्या नद्या आणि पर्यटकांच्या गर्दीत हरवलेलं एक शांत जग. पण बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा दिवस काहीतरी वेगळं घेऊन आला होता. जय देशमुख, पुण्यातील एक तरुण छायाचित्रकार, निसर्गाच्या प्रेमात पडलेला. तो पहिल्यांदाच पहलगामला गेला होता, एक वेगळी झलक टिपण्यासाठी. सोबत त्याचा मित्र आदित्य देखील होता. उत्साही, थोडा संशयी स्वभावाचा. पहिल्याच दिवशी त्यांनी एका जुन्या घरात वास्तव्य केले, जे स्थानिकांनी पर्यटनासाठी खुले केले होते. घरात एक म्हातारी बाई होती. फारशी बोलत नव्हती, पण तिच्या नजरेत भीती होती. एक विचित्र निरीक्षण. जय रात्री फोटो काढत असताना एका टेकडीवरून प्रकाशाची एक विचित्र झलक त्याला दिसली, जणू काही मोर्स कोडसारखी सिग्नल देणाऱ्या लाईट्स. आदित्यला त्याने ते दाखवलं, पण आदित्य हसून म्हणाला, थंडीचा परिणाम असेल. पण दुसऱ्या दिवशी सकाळी अशी बातमी आली की पहलगामपासून काही किलोमीटर अंतरावर एक स्फोट झाला होता. कोणतीही गाडी, कोणताही पर्यटक त्या ठिकाणी गेला नव्हता. तरी तो स्फोट नेमका का झाला? जयच्या मनात एकच विचार, तो सिग्नल त्या हल्ल्याचा इशारा होता का? जय आणि आदित्यने संध्याकाळी त्या टेकडीवर जायचं ठरवलं. तिथे पोचल्यावर त्यांना एका झाडामागे एक सिम कार्डचा तुकडा सापडतो आणि जवळच मातीवर थोडेसे जळालेले कागद, ज्यावर उर्दूत काहीतरी लिहिलं होतं. ते वाचता येत नसले तरी एक गोष्ट स्पष्ट होती, हा योगायोग नव्हता. कोणीतरी काहीतरी लपवत होतं आणि जय त्या सगळ्याचा साक्षीदार झाला होता. जय आणि आदित्य त्या स्फोटाशी संबंधित काही पुरावे शोधू लागले होते. त्यांना सापडलेले सिम कार्ड आणि जळालेली कागद एक प्रकारचा सिग्नल होता की काय, की कोणी सावध करायचं काम करत होतं. ते पुन्हा त्या म्हातारी बाईकडे गेले. जयने सरळ तिला विचारलं, आजी, तुम्हाला काही माहिती आहे ना त्या टेकडीवर काय चालू आहे? ती क्षणभर गप्प झाली आणि मग म्हणाली, ते लोक परत येणार, पण यावेळेस मोठं काही होणार आहे. तुम्ही इथून निघून जा. जय आणि आदित्य हबकले. कोण येणार आहे आणि कोणत्या मोठ्या घटनेबद्दल ती बोलत होती? जयने त्याच्या कॅमेऱ्यात परत एकदा त्या रात्रीच्या फोटोज झूम करून पाहिलं. एका फोटोमध्ये दूरवर एक डोंगराच्या सावलीत एक आकृती स्पष्ट दिसत होती आणि त्या व्यक्तीच्या हातात ड्रोनसारखं काहीतरी होतं. त्यांनी लगेचच स्थानिक पोलीस स्टेशन गाठलं. पण तिथे पोचल्यावर त्यांनी जे पाहिलं ते धक्कादायक होतं. पोलिसांमध्येही एक एजंट होता, जो जय आणि आदित्यवर नजर ठेवत होता. जयने आदित्यला म्हटलं, आपण खूप खोलवर शिरलोय, पण आता परत फिरणं शक्य नाही. ते दोघं ठरवतात की या सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ पुरावा तयार करून दिल्लीच्या गुप्तचर खात्याला पाठवायचा. रात्रीच त्यांचा खोलीचा दरवाजा कोणीतरी उघडायचा प्रयत्न करतं आणि मग आदित्य गायब होतो.
जय सकाळी उठतो तेव्हा आदित्य कुठेच दिसत नाही. खोली विस्कटलेली असते. त्यांच्या कॅमेऱ्याचा मेमरी कार्डही गायब असतो. जयचा श्वास अडकतो. कोणीतरी त्यांच्यावर लक्ष ठेवत होतं. त्याला आठवतं, आदित्यने रात्री एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. जय, जर मी परत आलो नाही तर त्या टेकडीखालच्या गुहेत पहा. तिथे सगळं लपलेलं आहे. गुहेतील रहस्य. जय तिथे जातो. गुहा अगदी लपलेली असते. आत प्रवेश करताच त्याला एक छोटी खोली दिसते. तिथे संगणक, वायरलेस यंत्रणा, नकली ओळखपत्र आणि एक मोठा नकाशा असतो. जेव्हा स्फोट झाला त्याच्यानंतर दुसरा स्फोट कोणत्या भागात होणार याचं योजनाचं केंद्र होतं ते. पण सगळ्यात मोठा धक्का म्हणजे एक फोटो. एक फोटो त्यात दिसतो. त्यांचा गाईड, ज्यानं त्यांना पहिल्यांदा टेकडीवर नेलं होतं. जय पोलीस आणि स्थानिक गुप्तचर यंत्रणेला हे सगळं सांगतो. पण तो गाईड, मुसा नामक एक गुप्त दहशतवादी, याआधीच गायब होतो. जय ज्या ठिकाणी स्फोट घडणार होता तिथं पोचतो आणि एक कॉल करतो दिल्ली ऑफिसला, त्यांच्या पत्रकार मित्राला. त्याचवेळी आदित्य पुन्हा प्रकटतो. तो अपहरणामधून सुटून आलेला असतो. तो सांगतो, मुसा त्याला मारणार होता, पण त्यानं पलायन केलं. जय आणि आदित्य त्या ठिकाणी जातात जिथं दुसरा स्फोट घडणार असतो. फक्त एक गोष्ट असते, त्याच्या कॅमेऱ्याचा लाईव्ह फीड. तो सगळा प्रकार थेट देशभर दाखवतो. मुसाला पकडलं जातं. जय आणि आदित्य परत येतात. फक्त पर्यटक म्हणून गेलेले दोघं आता देशासाठी काहीतरी करून आलेले असतात. पाहिलं होतं त्यांनी निसर्ग, पण उलगडलं एक मोठं सत्य.